31st आलाय, साजरा करायचा आहे. प्रत्येकजण साजरा करणार आहेच, कारण की गुढीपाडवा हा आपला नवीन वर्ष जरी असले तरी सर्व कालगणना ही या कॅलेंडरवर असल्यामुळे 31stला नवीन वर्ष समजून प्रत्येकजण साजरा करतो. तब्येत साथ देत नाही, काय करावे? म्हाताऱ्या माणसांसाठी हा 31st कसा साजरा करावा हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी रमेश. आपणाकडून माझ्या प्रत्येक व्हिडिओला चांगले चांगले प्रतिसाद मिळत आहेत आणि त्या आपल्याकडून मिळत असलेल्या प्रतिसादाच्या आधारेच मला नवनवीन कल्पना सुचत असून मी या ठिकाणी व्हिडिओ तयार करत असतो. आजचा व्हिडिओचा विषय आहे, आपल्यासारख्या वयस्कर माणसांनी 31st कसा साजरा करावा आणि ज्या व्यक्तींना कुठल्याही सवयी नाही आहेत, व्यसनं नाही आहेत, अशा व्यक्तींनी, अशा वयस्कर लोकांनी 31st हा साजरा करू नये असं नाहीये. 31st हा अवश्य साजरा करावा, परंतु तो कसा साजरा करावा याचे वैयक्तिक मत मी आजच्या व्हिडिओमध्ये मांडणार आहे. आपणास हा व्हिडिओ नक्की आवडेल अशी मला आशा वाटते. तर सुरू करूयात. 31st साजरा करण्यासाठी दारू किंवा धूम्रपानाची अजिबात गरज नसते. वयस्कर व्यक्तींसाठी हा दिवस उत्साहात आणि शांततेत साजरा करण्यासाठी काही उत्तम पर्याय मी आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. कौटुंबिक स्नेहभोजन, फॅमिली डिनर. तुमच्या आवडीचे खास पदार्थ घरी बनवा आणि मागवा. मुला नातवंडासोबत एकत्र बसून जेवणाचा आनंद घेणे हा सर्वात सुखद अनुभव असतो. भजने किंवा जुनी गाणी. जर तुम्हाला संगीताची आवड असेल तर घरी भजनांचा कार्यक्रम किंवा जुन्या गाण्यांची मैफिल आयोजित करा. तुम्ही यूट्यूबवर तुमच्या आवडीची जुन्या गाण्यांची प्लेलिस्ट ऐकू शकता. आध्यात्मिक किंवा धार्मिक कार्यक्रम. अनेक मंदिरांमध्ये नवीन वर्षाच्या स्वागतासाठी विशेष आरती किंवा कीर्तन असते. तिथे जाऊन तुम्ही शांततेत वेळ घालू शकता. एवढे मात्र 100% खरे की या ठिकाणी तुम्हाला मनाला शांतता लाभू शकते. अनुभवांची देवाणघेवाण करायची आहे. घरातील तरुण पिढीला तुमचे अनुभव सांगा किंवा त्यांच्या आयुष्यातील गमती जमती ऐकून घ्या.
यामुळे नातेसंबंध तर अधिक घट्ट होतीलच, परंतु 31st साजरा केल्याचा आनंद सुद्धा आपणास मिळेल. वाचन आणि चित्रपट. एखादे चांगले पुस्तक वाचा किंवा संपूर्ण कुटुंबांसोबत एखादा जुना कौटुंबिक चित्रपट बघा. टीव्हीवर लागलेले असतात. निसर्गाच्या सानिध्यात जाण्याचा प्रयत्न करा. जर शक्य असेल तर शहराच्या गोंगाटांपासून दूर एखाद्या शांत ठिकाणी किंवा बागेत जाऊन वेळ घालवा. नवीन वर्षाची सुरुवात उत्साहात करण्यासाठी वेळेवर झोपणे आणि 1 जानेवारीच्या पहाटे लवकर उठून मंदिरात जाणे हा सुद्धा एक चांगला पर्याय आहे. सर्वात शेवटी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट्स करा. पुन्हा भेटूया एखादा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.